नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते नेते यांच्या शिफारशीनुसार सर्वांना विश्वासात घेऊन आज माझी उमेदवारी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब यांनी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये आव्हान काही छोटं नाही, परंतु कार्यकर्त्यांचे बळ शिवसेनेच्या अनेक मंडळींशी आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून चर्चा करतोय. या मतदारसंघात आम्ही बघतोय अनेक गेल्या वर्षापासून खऱ्या अर्थाने भाजपला जोड जी मिळत होती ती शिवसेनेची होती आणि शिवसेनेच्या मतांवर भाजप खऱ्या अर्थाने एवढे मताधिक्य त्या ठिकाणी मिळवतं. आणि जरी नेते मंडळी बाहेर गेलेली असेल तरी मोठ्या प्रमाणावर आम्ही शिवसैनिकांशी चर्चा केल्यानंतर, राष्ट्रवादीच्या sharadpawar गटातल्या लोकांशी चर्चा केल्यानंतर आणि काँग्रेसच्या लोकांशी चर्चा केल्याच्या नंतर आमच्या लक्षात असं येत आहे की या ठिकाणी नक्कीच यावेळेस इतिहास घडणार आहे आणि या ठिकाणी मशाल ही त्या ठिकाणी भगवा झेंडा गाडणार आहे.
समोरचं आव्हान किती मोठं असेल?
समोरचं आव्हान तसं मोठं आहे. आज सत्ता आहे, पैसा आहे, दबाव तंत्र आहेत, वेगवेगळी कृत्य आहेत, नैसर्गिक स्पोर्ट्स स्पोर्टली जसं आपण राजकारण केलं पाहिजे तशी त्यांची कृती नाही, त्यांच्याकडे वेगवेगळ्या कृत्या आहेत. तरी आम्ही संजय राऊत साहेबांना डोळ्यासमोर आदर्श ठेवून कुठल्याही दबावाला, कुठल्याही किती मोठं आमच्यासमोर काही आव्हान जरी उभं केलं तरी आम्ही त्याला सामोरे जाऊ आणि ही निवडणूक त्या ठिकाणी लढून जिंकूनच दाखवू.
उन्मेष पाटील असतील, लता पाटील असतील, हे देखील इच्छुक होते या मतदारसंघासाठी आणि अशातच तुमच्या गळ्यात ही उमेदवारीची माळ पडली आहे. कशा प्रकारे तुम्हाला हे या सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं आहे, कशा प्रकारे हे काम करायचं?
आज ललिताताई असतील, त्यांनी खरोखर या ठिकाणी धाडस दाखवलं होतं, त्यांनी निवडणूक लढण्याची त्या ठिकाणी तयारी दाखवली. परंतु ज्यावेळेस आम्ही सारे एकत्र बसलो त्यावेळेस ललिताताईंनी देखील सांगितलं की करण तू पुढे जात असशील तर मला त्यामध्ये माझा आशीर्वाद आणि माझी साथ तुला राहील, आणि त्यांनी देखील त्याला सहमती दिली. त्यांच्याशी शेवटचं मत उद्धव साहेबांनी, संजय सावंत साहेबांनी घेतल्यावरच माझी उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केली आहे. राहिला उन्मेष दादांचा विषय, त्यांनी आपल्याला येताना देखील सांगितलं, बातम्यांच्या माध्यमातून चुकीचं लागलं की उन्मेष दादांचा प्रवेश म्हणजे हे काही उमेदवारी आहे का, परंतु आपण साऱ्यांनी बघितलं, आपल्याला राजकारणाच्या पलीकडे एक उदाहरण आज या ठिकाणी बघायला मिळेल. एक मैत्री निभावणारा त्या ठिकाणी आपल्याला मित्र ज्यांनी स्वतःला खासदारकी मिळणं सहज शक्य होतं, परंतु एक मित्रासाठी त्यांनी निर्णय घेतला, स्वतःला कुठलाही त्या ठिकाणी खाली उबाठाची जागा नाही, त्यांची उद्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबत काम करण्याची तयारी दाखवली आणि एका मित्राला पाठिंबा देण्यासाठी स्वतःची खासदारकी स्वतःचं आज सांगू शकत नाही करिअर देखील त्या ठिकाणी बहाल केलंय. आज स्वार्थाच्या राजकारणात अतिशय गद्दारीच्या राजकारणात, पाठीत खंजीर खुपसण्याच्या राजकारणात आम्ही दोघं मित्र एक वेगळं उदाहरण सेट करत आहोत. हे राजकारणापेक्षा पलीकडे जाऊन मला या ठिकाणी सांगायला गर्व आणि आनंद त्या ठिकाणी.
बी जे पी से शिवसेना यू बी टी में शामिल हुए हैं और जलगांव से आपको उम्मीदवार बनाया गया है, क्या कहेंगे?
मैंने जलगांव से अभी चु, चुनाव लड़ने का सारी शिवसेना, ठाकरे गट, सारे एन सी पी के नेता, उनके कार्यकर्ता, कांग्रेस, इन सब से चर्चा करके, आदरणीय सावंत साहब जी, राउत साहब जी, इनसे चर्चा करके सारे कार्यकर्ताओं को विश्वास में लेके उनके भी सारे उम्मीदवार जो तैयार थे, जैसे हमारे ललिता ताई थी, हमारे कुलभूषण जी थे, उनकी सारी मीटिंग लेके, उनका सारों का पाठिंबा लेके हमने यहाँ पे निवडणूक जलगांव लोकसभा दो हज़ार चौबीस को मशाल निशानी पे आगे जाने का तय किया है और चुन के लाने के संकल्प से हम लोग आगे जाने वाले हैं. कई बी जे पी के हमारे मित्र अंदर से जो बी जे पी में भी आज उनको तकलीफ है, बाहर आने में डर रहे हैं, लेकिन अंदर जो उनकी घुटन हो रही है उनको भी, उनका भी साथ हमें मिलेगा और ये सीट हम सौ टक्का चुन के आए.
आपके बराबर में उन्मेष पाटिल खड़े हैं. एक जब उन्होंने जीत दर्ज की थी तो रिकॉर्ड जीत दर्ज की थी, उसके बाद आज वो पार्टी का दामन छोड़कर शिवसेना यू बी टी में शामिल हुए हैं और ये अनएक्सपेक्टेड था कि आपको उम्मीदवार बनाया जाए, आ, उसको लेकर आप क्या कहेंगे?
हाँ, ये अनएक्सपेक्टेड चीज ही है. सबको लग रहा था कि उनमें ज़्यादा प्रवेश कर रहे हैं. कोई भी नेता जब प्रवेश करता है तो टिकट के लिए प्रवेश करता है, लेकिन उन्होंने उनकी भूमिका क्लियर की है. मैं पदों के लिए राजकारण करता नहीं हूँ, मैं राजकारण के लिए राजकारण में आया हूँ. उसी का एक भाग बोल के आज उन्होंने एक दोस्ती निभाने के लिए एक दिशा देने का महाराष्ट्र में राजकारनियों को काम दिया है. नहीं तो राजकारणी एक दूसरे के पीठ में खंजीर खुपस रहे, ये एक दूसरे के पीठ में खंजीर डाल रहे, गद्दारी कर रही, यही आज देखने को मिल रहा है. यहाँ पे हम लोगों ने एक नया आदर्श खड़ा करने का सोचा.
स्मिता स्मिता वाघ को आपके खिलाफ उतारा गया है, जलगांव की लड़ाई जो है वो कितनी दिलचस्प होने वाली है और ये मैं आपसे जानना चाहूंगा लास्ट में कि पार्टी छोड़ने का कारण क्या था, क्या कुछ नाराज?
पार्टी छोड़ने का कारण यही है, उन्होंने बताया कि पार्टी छोड़ने का कारण टिकट ना देते हुए भी हम लोग नाराज नहीं थे. टिकट मिलता रहेगा, आता रहेगा, जाता रहेगा, पार्टी में काम होता रहेगा. कई नेता हमारे साथ आशीर्वाद में है, लेकिन कई नेता उनको वहाँ पे हमारे से प्रॉब्लम है.
स्मिता वाघ कितनी बड़ी चुनौती है?
वहाँ पे उनको अगर टिकट ना दे के भी अगर सम्मानित नहीं किया जाता होगा, जो नेता दूसरे दिन किसी नेता का फोन नहीं तो भी अगर डिक्लेयर करता है कि मैं कल से पार्टी के काम में आ जाऊंगा, फोटो नहीं डालना, मीटिंग में नहीं बोलना, ऊपर से बात ये न्यूज लगा के लेना कि मुझे इनको ये मीटिंग में आए नहीं, ये गलत बात हो रही थी. इतना बेइज्जती से वहां रहना, उतने कोई हम लोग इतने कमजोर लोग नहीं है.
अंतिम सवाल, स्मिता वाघ कितनी बड़ी चुनौती?